Good morning Ganesha. Good morning सगळ्यांना. आहो good morning.
Very good morning.
आज उठले ना मी तुमच्यासोबत,
हो.
पण बेडवरच बसून होते. साडेपाच होतात. आज माझ्या प्रितीशचा मराठीचा पेपर आहे. मराठीचा सुद्धा अभ्यास पहाटे उठून केला जातोय. आम्ही रुटीनच तसं ठेवलंय. आम्ही स्कूलमधून आलो ना की मम्मीसोबत आईस्क्रीम पार्टी करतो, गप्पा मारतो आणि आम्ही झोपून जातो. <laughs> आणि मग नंतर किती वाजता उठतो?
आज चारला उठले.
मराठी जरा वीक आहे प्रितीशचं, पण यावेळेला मागच्या वेळेला चांगले मार्क्स पडले होते. चाळीसपैकी किती पडले होते?
छत्तीस.
Thirty six, forty out of forty. इथं मॅथ्स कसं काय आहे बाजूला?
काय तर करत होतो मी तिकडे.
हे भगवान, मराठी करताना पण मॅथ्स आहेच का?
I bet you think that I should calm down, and that I'm overthinking everything about you.
रोज सकाळी आणि संध्याकाळी प्रत्येक लेडीजला पडणारा प्रश्न की ब्रेकफास्टमध्ये काय बनवायचं, लंचसाठी काय बनवायचं आणि डिनरला काय बनवायचं. आज ब्रेकफास्टसाठीची माझी पूर्वतयारी काहीही नव्हती, म्हणून मी आज इकडे ज्वारीचे डोसे बनवते आहे. आणि नुकताच काही दिवसांपूर्वी हा व्हिडिओ मी पाहिला होता यूट्यूबवरती की बिना तयारीचा सुद्धा हा ज्वारीचा डोसा खूप छान बनतो आणि मी आज पहिल्यांदा तो ट्राय करते आहे बरं का.
We should work it out, you know we should work it out. Before I'm too invested, I should probably ask ya.
टिफिनसाठी बनवते आहे दुधी आणि चपाती. ही दुधी अशा प्रकारे मला खूप आवडते. फक्त लसूण आणि शेंगदाण्याचं कूट आणि बाकीची जी काही आपली फोडणी असते, कढीपत्ता, जिरे, मोहरी, हिंग वगैरे टाकलेली, म्हणजेच बिना कांद्याचा हा दुधी भोपळा मला पर्सनली खूप आवडतो आणि आज खरंच खूप टेस्टी झाला होता. माझ्या प्रितीशला जनरली हा भोपळा आवडत नाही, तसं तुमच्यापैकी बऱ्याच जणींच्या मुलांना हा आवडत नसेल, पण खूप हेल्दी असतो हा, खूप पौष्टिक असतो, म्हणून हा आठवड्यातून एकदा तरी असतोच माझ्याकडे.
But we should take it slow, work things out so you don't.
हे ज्वारीचे डोसे बनवण्यासाठी मी प्रमाण घेतलं होतं. ज्या वाटीनं ज्वारीचं पीठ घेतलं त्याच वाटीनं अर्धा वाटी रवा आणि तेवढंच दही, म्हणजेच अर्धा वाटी दही. किती छान स्पॉन्जी झाला आहे बघा. आणि हां, हे स्पॉन्जी होण्यासाठी डोसे त्यामध्ये खाण्याचा सोडा ॲड केला होता आणि मीठ. यानंतर प्रितीशची फरमाईश होती म्हणून यावरती हे चीज खिसते, अदरवाईज याला चीजची काहीच गरज नाही. असा हा स्पॉन्जी स्पॉन्जी ज्वारीचा डोसा खूपच छान लागतो, टेस्टी लागतो. आम्ही तो शेजवान चटणीसोबत आज खाल्ला. नारळ फोडायचे आहेत, ते होत नाही आहेत फोडायचे, त्यामुळे याच्यासोबत जी काही चटणी बनवायची होती ना ती राहून जातीये.
And we're Feelings.
बसलेच आहे. काय म्हणणं आहे मग तुमचं आज?
मला अत्यंत आवडलेला, एक नंबर डोसा पहिल्यांदा.
पहिल्यांदा बनवलाय ज्वारीचा डोसा.
आणि स्पोंजी झालाय दही घातल्यामुळे आणि एक्सपर्ट तर आहेच.
खरंच चांगला झालाय की कॅमेऱ्यासमोर?
हम्म. नाही नाही.
असं काही कंपल्शन नाहीये.
नाही नाही.
तुमच्या मम्मीचं असं म्हणणं आहे की तुम्ही मला घाबरून प्रत्येक पदार्थ एकच नंबर झाला असं बोलता.
नाही नाही. मागच्या प- वेळेस मी दोन नंबर म्हणलं होतं तुला.
म्हटलं होतं.
हम्म.
टिफिन भरतानाचा जो काही आमचा आवाज होता, म्हणजे आमच्या तिघांचं जे काही डिस्कशन होतं ते इथं मी म्यूट केलं, कारण डिस्कशन कशाबद्दल चालू होतं माहिती आहे की टेन्थची एक्झाम झाल्यानंतर युरोप टूरला जायचं आहे प्रितिशला. म्हणजे दहावीच्या अभ्यासाचा काही पत्ता नाही आहे, पुढचं प्लॅनिंग सुरू आहे.
गडबडीत सुद्धा आहोनी माझ्यासाठी आज चहा केला. माझं मन भरून आलं धनी, धनी माझं मन भरून आलं.
आवरा, मला सोडायला जायचं.
<laughs>
मला हल्ली लय गरम होते, बाहेरच उभा.
गरम व्हायलाच लागले, आभाळ आलंय ना. चला आम्ही मस्त पाच मिनिटं पण बाकी नाही आहेत, हा दोन तीन मिनिटं बाकी आहेत. प्रितिश आवरलं तुझं? चल. पाऊस थांबायचं नावच घेत नाहीये. बारा साडेबारा वाजता पाऊस चालू झालाय लिटरली. बघा सगळा सगळं अंधारून अंधारून आलंय. आहोंनी ना मला आज रिक्वेस्ट केली की प्लीज कपडे इस्त्री करशील का? म्हटलं ठीक आहे चला करूया. पण त्या अगोदर मला असं आठवलं की भांडी धुवायची बाकी आहेत, कारण माझी जी हाऊस हेल्पर आहे कविता ती आलेलीच नाहीये. आणि इथे हा जो अंधार दिसतोय ना, झोपलाय. मराठीचा पेपर होता आज आणि ॲज युजल मराठी आम्हाला अवघड जातं, पण यावेळेला खूप छान गेले असं त्याचं म्हणणं आहे. हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. इतकं सुंदर वातावरण आहे, एवढा छान पाऊस पडतोय, चहा प्यायचा मूड झालाय. पण कंपनी देण्यासाठी आणि चहा बनवण्यासाठी आहो नाही आहेत घरी, मीच करतीये. मी त्यांना फोन केला, म्हटलं अहो खूप छान पाऊस पडतोय हो, पण तुम्ही नाहीये चहा बनवण्यासाठी, कारण आहो चहा छान बनवतात आणि त्यांच्यासोबत त्यांनी बनवलेला चहा पिण्याची मजाच काही वेगळी ना. पिलग्रीमचं जे काही मी फाउंडेशन आणलं होतं ते मला आज वापरायचंय, म्हणून मी आता जस्ट फेसवॉशने चेहरा धुतलाय. अंधारात मी प्रॉपर तिथे दिसत नव्हते म्हणून मी इथे गॅलरीत येऊन उभी आहे उजेडाला, कारण माझा चेहरा दिसावा पुढे कॅमेरामध्ये. तर ना मला ते वापरून पाहायचंय. एकदा ऍक्च्युली मी गडबडीमध्ये थोडंसं लावलं होतं, पण इतकं काही मला ते चांगलं वाटलं नाही. आणि हो, एका मैत्रिणीची कॉमेंट होती की क्लिनिकचं फाउंडेशन वापर. हो ग, क्लिनिकचे प्रोडक्ट छान आहेत मला माहिती आहे, पण ते किती कॉस्टली आहेत. नाही धाडस होते की एवढूशा फाउंडेशनला साडेसात हजार रुपये द्यायचे. मी मॅक्सच ते कसं बसं धाडस करून घेतले होते प्रोडक्ट्स. चार प्रोडक्ट ऑफरमध्ये मला दहा हजार रुपयाला मिळाले होते.
आणि साडेतीन हजाराचं काहीतरी फाउंडेशन होतं मॅकचं, जे आता चार हजार रुपयाला झालंय. तर पिलग्रीमचं डेली यूजसाठी ठीक आहे असं वाटतंय मला, कारण ते बीबी किंवा सीसी क्रीम सारखंच वाटलं. ठीक आहे, पण आता मागवलंय, साडेपाचशे रुपये घालवलेत त्याला, तर ते वापरणं गरजेचं आहे.
About our feelings, baby, will I love you? Tell me, do you want me?
पिलग्रीमचं फाउंडेशन अप्लाय करून बघूया. त्या अगोदर चेहरा मी स्वच्छ फेसवॉशनी धुतलेला आहे आणि सेथाविलचं हे मॉइश्चरायझर यूज करते आहे, जे मी नेहमी वापरते. आता मला हार्मोनल चेंजेसमुळे पिंपल्स येत राहतात. बाहेर पाऊस पडतो आहे, त्यामुळं खूपच अंधारून आलेलं वातावरण आहे, त्यामुळे हे लाईटमध्ये करावं लागतं आहे. अदरवाईज मला सनलाईटमध्येच हे सगळं शूट करायचं होतं. आणि हे बघू शकता, हे अशा प्रकारे पिलग्रीमचं फाउंडेशन मला रिसीव्ह झालं आहे. पॅकेजिंग अगदीच चांगलं आहे त्याचं. डबल कोट आहे, आतमध्ये एक वेगळा पुन्हा व्हाईट कलरचा बॉक्स आहे आणि काचेची बॉटल आहे. मला असं वाटलं की या बॉटलला पंप असेल फाउंडेशन घेण्यासाठी, जे मॅकच्या बॉटलला नव्हतं.
For I'm too invested, we should take it easy. Maybe we could test
मॉइश्चरायझरनंतर direct हे पिलग्रीमचं फाउंडेशन वापरते आहे, कारण सनस्क्रीन वगैरे लावलेलं नाही आहे, कुठेही बाहेर जायचं नाही आहे आणि हे फक्त कसं दिसतंय हे पाहायचं होतं मला आणि हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर पिलग्रीमचं हे ड्रीम मॅटे सीरम फाउंडेशन आहे बरं का. याच्यावरती त्यांनी असं क्लेम केलं आहे की ऑल डे कव्हरेज आहे, लाईटवेट आहे आणि हे जे काही बॉटल मला रिसीव्ह झाली आहे त्याची net volume thirty M L आहे आणि प्राईज सिक्स नाईंटी फाईव्ह आहे.
everything about you.
Beauty blender असूनही मला हे फाउंडेशन बोटांनीच अप्लाय करायला छान वाटतं आणि हे अशा प्रकारे मी अप्लाय केलेलं आहे. फक्त मला हे आता बघायचं होतं की कसं दिसतंय आणि टॅप टॅप न करता मी लिटरली सी सी किंवा बी बी क्रीम आपण जशी वापरतो त्या पद्धतीनं हे लावलं. तुम्ही पाहिलं हां, पण चांगलं वाटतंय कव्हरेज. आणि याहून मी कमी प्रोडक्ट वापरलं असतं, म्हणजे अगदी अजून कमी वापरलं असतं तरी चाललं असतं असं मला वाटतंय. म्हणजे हे थोडंफार व्हाईट व्हाईट जे दिसतंय ना ते दिसणार नाही. हे कदाचित मी जास्त वापरलं थोडंसं प्रोडक्ट त्यामुळं दिसत असेल. फाउंडेशन वापरल्यानंतर थोडीशी तरी ॲटलिस्ट लिप लायनर लावणं गरजेचं आहे, म्हणून हे लिप लायनर स्विस ब्युटीचे लिप लायनर यूज करते मी. तर बघा, हे अशा पद्धतीनं पिलग्रीमचं फाउंडेशन दिसतंय.
I'm feeling something for you. The way
तर पिलग्रीमबद्दलचा माझा रिव्ह्यू असा असेल की हे प्रोडक्ट अगदीच काही खराब नाही आहे, चांगलं आहे. डेली यूजसाठी हे आपण बिनधास्त वापरू शकतो आणि खरंच कव्हरेजसुद्धा मला चांगलं वाटलं. विदाऊट कन्सिलर माझे जे काही पिंपल्सचे डाग आहेत ते झाकले गेले आहेत.
तर हे असं दिसतंय फाउंडेशन.
आता जवळपास सात सव्वा सात होत आले. स्वयंपाकाला सुरुवात करतीये आणि आहो पावसामुळे ट्रॅफिकमध्ये अडकलेत. आणि चला, जे काही मॅटचा डिफरन्स आहे तो आहेच. मॅटचं जे दिसत होतं ते अगदी स्किन कलरचं वाटत होतं, म्हणजे इतकं व्हाईट, म्हणजे हे थोडंसं व्हाईट वाटतंय किंवा कदाचित माझी शेड चुकलेली असू शकते, पण ठीक आहे, डेली यूजसाठी आता मी हे वापरून टाकेन आणि नंतर एक ब्रँडेड घेईनच. आजच्या स्वयंपाकामध्ये मी बनवतीये, माझ्या गावाकडचे जे व्लॉग बघत असतील त्यांना माहिती असेल की काळा हुलगा असतो आमच्याकडे, श्रावण हुलगा, घेवडा, श्रावण घेवडा. तर त्याची आमटी, भाकरी आणि भात. आहोंचा घसा थोडासा खराब आहे, त्यामुळे तेलकट असं काही जास्त बनवायचं नाहीये. अदरवाईज ठरवलं होतं की छान पाऊस पडतोय तर भजी करूया, पण नाही, आहोंना थोडासा खोकला आहे त्यामुळे भजी टाळतीये. तर पटकन मी करून घेते. आणि ही जी मी आमटी बनवणार आहे, हे जे काही हुलगे आहेत ते सासूबाई घेऊन आल्या होत्या गावाकडून. आमच्या गावची ही स्पेशालिटी आहे आणि खरंच खूप टेस्टी बनतात. आत्ताच पाणी सुटलं माझ्या तोंडाला. मला आवडते स्पेशली याची आमटी. उसळही छान लागते आणि आमटीही छान लागते. फक्त लसूण कढीपत्ता घालून फोडणी द्यायची, जिरे मोहरी आणि लाल तिखट, मस्तच होते. मी मागे व्लॉगमध्ये याच्यापासून बनलेल्या, म्हणजे हे सुकवून याची जी डाळ बनवतात आणि त्या डाळीची आमटी इमर्जन्सीला तर ती पटकन छान लागते. आणि मी ज्या ज्या मैत्रिणींना ही डाळ दिली आहे ना, तर त्या सगळ्यांना ही डाळ खूप आवडली. आणि घरी आल्यानंतर मी ज्या मैत्रिणींना करून घातली आहे त्यांना सुद्धा ही आमटी खूपच आवडली. म्हणूनच म्हटलं की आमच्या गावची स्पेशालिटी आहे. जे माझ्या गावचे आहे, जे व्लॉग्स बघत असतील त्यांना नक्कीच कळलं असेल हे किती टेस्टी असते ना काळ्या हुलग्याची आमटी, हा ओला हुलगा. तर तेच आज सगळं बनणार आहे.
I bet you think that I should calm down and that I'm overthinking everything about you, and that we're good the way we are. Mm. But I don't know that much about you.
रात्रीचे दहा वाजता आहेत आणि मला आठवलं की रुपाली तू कमेंट केली आहेस की ती जी काही तू कॉक्रोच पावडर यूज करतेस ती दाखव. तर ही अशी आहे powder, super cockroach powder, best result for small and big cockroach, rupees forty five. मी तुला फिफ्टी रुपीज म्हटलं, पण हे खरं तर फोर्टी फाईव्हचं आहे. आहोंनी आणली होती आणि आम्ही आता या पुड्या वापरल्या दोन, तर खूप कमी, अगदी थोडीशीच टाकावी लागते. माझ्या केसमध्ये कसं आहे की आमच्या किचनमध्ये टँडम बॉक्सेस आहेत, म्हणजे जाळी नाही आहे स्टीलची, त्यामुळं जे काही मी अँटीस्किड मॅट यूज करते ना, त्या मॅटच्या खाली मी ही पावडर टाकते आणि वरती भांडी असतात. म्हणजेच या पावडरचा आणि जे काही आपण भांडी वापरतो त्या भांड्याचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट नाही येते, साईडला टाकते मी ही. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं तुमच्या सोयीनं जिथे जिथे कॉक्रोच कॉक्रोचेस असतील तिथे ही पावडर टाकू शकता आणि खूप कमी लागते पावडर ही, त्यामुळेच खूप छोट्या क्वांटिटीमध्ये ही आहे आणि स्वस्त आहे आणि खरंच या पावडरचा रिझल्ट अगदी बेस्ट आहे. मला सोसायटीमधील दोघी तिघींनी ही पावडर सजेस्ट केली होती. आम्ही ना अगदी एक चोवीसशे पंचवीसशे रुपयाचं काहीतरी शेवटी पेस्ट कंट्रोल करायला निघालो होतो. काहीतरी एक वेगळंच होतं ते, कोरियन कसलं, कोरियनच ना, हां, आहो शूट करतायत, आहोंना विचारतीये, तर कोरियन होतं ते. आणि ते करण्यापूर्वी मला एक मैत्रीण बोलली की नाही एकदा हे यूज कर आणि बघ. आणि एक काकू पण आहेत, त्या काकूसुद्धा बोलले आहे, तर त्यांनी मला व्हॉट्सअपला हा फोटो पाठवला की हे हे वापर म्हणून, आणि खरंच हे रिझल्ट, याचा रिझल्ट चांगला. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ मी इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. बाय.